आणि मग ह्याचा तीर्थ बनवणार आपण. आणि बारा वाजता आहे तो आपल्याला पाळण्यात घालायचा आहे.
आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो.
आपला मटका सजवून झाला आहे, आता हंडी बांधायची आहे. मंडळी नमस्कार. आज आहे गोकुळाष्टमी, म्हणजे आज रात्री बारा वाजता जन्मकाल होणार आहे आपल्या घरी. आपल्या घरी पण जन्मकाल आपण करतो. आपल्या देवारामध्ये श्रीकृष्णांची मूर्ती पण आहे. तर आपण खूप वर्षापासून झाले, म्हणजे आजी वगैरे होती आपली तेव्हापासून आपल्या घरी नित्यनेमाने हा जन्मकाळ होतोच. तर त्याचीच तयारी सगळी चालू आहे. इकडे काकी पण आली होती, तिने असा छान चुन्याचा आहे तो कणा आम्ही म्हणतो, तर तो कणा काढून घेतला आहे. आणि आता हळूहळू सगळी तयारी करायची आहे. फुलं वगैरे आणलेली आहेत, दुर्वा आणलेली आहेत, तुळशी आणलेल्या आहेत, अजून दही दूध आणलेलं आहे. आणि बघूया आता पुढे कसं कसं आपण तयारी करतोय ते. आणि हा जो आहे तो सुंटार आपण म्हणतो, जो प्रसादीसाठी आपण देतो. आता आपल्या इकडे अशी पद्धत आहे ना, आपण हा जो सुंटार आहे त्याच्यामध्ये साखर टाकतो, तो एक देतो. आणि वाल जे पावटे आपण म्हणतो तर ते सुद्धा प्रसादीसाठी देतो. आणि हा आपला देव देवघर आहे, देवारा आहे. त्याच्यामध्ये बघा अशी बाळकृष्णांची बालस्वरूपातील मूर्ती आहे. तर तिचाच आपल्याला पूजा करायची आहे, जन्मकाळ करायचा आहे, पाळण्यात घालायची आहे. आता इथून ऑलरेडी सकाळी आपली पूजा झाली, आता इथून आपण तिला पाळण्यात घालण्यासाठी घेऊन जाणार.
इथे आईने पाट वगैरे छान मांडला आहे. पाटावरती बाळस्वरूप आहे ती कृष्णांची मूर्ती आपण ठेवली आहे. आणि हा बघा समोर आपल्याकडे छोटेखानी पाळणा आहे, छोटासा पाळणा आहे, मस्त छान सजवला आहे पण हे बघा. आणि आतमध्ये अशी छान गादी वगैरे टाकली आहे, आता आतमध्ये फुलं वगैरे टाकायची आहेत.
एक ताट आणा तिकडनं.
हे बघा चिरडे आणले आहेत, जी आता रानामध्ये या श्रावणाच्या सीझनमध्ये फुलं भेटतात ती आपण बऱ्यापैकी सगळी आणली आहेत. बेल आणलं आहे, चिरडे आणले आहेत, गुलाब होता, झेंडूची फुलं होती, अजून सोनकी म्हणतो आम्ही किंवा सोनाळू म्हणतो त्याची फुलं होती. आता इथे कृष्णाची मूर्ती आहे ती तिला आता पंचामृताचा आहे तो अभिषेक करून घेऊया आणि त्याच्यानंतरला पाळण्यात घालायचं आहे. आता बालस्वरूपाची श्रीकृष्णांची मूर्ती आहे, तिला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. मग दही, दूध आहे, गोमूत्र आहे, अजून मध आहे, असं सगळं पंचामृत वापरून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि मग ह्याचा तीर्थ बनवणार आपण.
समीरा, तुझ्याकडे दही.
अजून बराच वेळ आहे, साडे अकरा जवळजवळ व्हायला आले होते आणि बारा वाजता आहे तो आपल्याला पाळण्यात घालायचा आहे. आणि आपल्या इकडे खाली मंदिरामध्ये पण जन्मकाल असतो, पण तिकडे आपल्याला जायला नाही भेटलं कारण आपल्या घरी पण जन्मकाल असतो, त्यामुळे पण बराच वेळ जातो. आणि उद्या सकाळी आपल्या इकडे वाडीमध्ये आपलं मंदिर आहे, त्या मंदिराजवळ हंडी असते, ती dahihandi आपल्याला फोडायला जायचं आहे, त्याचीसुद्धा उद्या सकाळी तयारी करायची आहे, तर ते सुद्धा आपल्याला बघायला भेटेल.
आता आपण एक तास तयार होत गेला.
बस.
बाकी काय मग?
तुळशीचं पान नाही घेतलं. काय माहिती आता कोणाची गाडी आली.
खाली बसू. त्यातने हे हे वाटला पाहिजे ना हो.
हे बघा, छान मस्त पाटावरती मूर्ती आपण पूजा पण मूर्तीची करून घेतली आहे. आणि आता जन्मकाळ झाला आहे, म्हणजे बारा वाजले आहेत. आता आपल्याला श्रीकृष्णांना पाळण्यामध्ये घालायचं आहे.
सगळ्यांनी टाकला. तुम्ही टाकला घ्या ताई, टाका हे ठेवा आता. हा प्रसादाचं पाणी ना ते तिथं ठेवा, ते मग सगळे तांदळाचं दाणं जातात. हे पुडी पण बघ तिकडे ठेवा बाजूला.
पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, देवकी मातेला आनंद झाला, देवांनी फुलांचा वर्षाव केला. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो.
सुमित लाईट वरती घे.
आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, पहारे करी झोपेत दंग, कृष्ण गोकुळी वसुदेवा संग. सातव्या दिवशी कंस मारिला, जरासंधाचा गर्व हरिला, नवी राजधानी द्वारका नगरीला, आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो.
ह्याच्यात पण नाही काय रे? जन्मकाळ झालाय आता आणि आता प्रसाद करतोय. इकडे ओंकार होता आणि हा बघा, हे म्हणतोय मी, हा आहे सुंटारा. जी सुंटा असते तिचा केलेला आहे आपण, पावडर केले आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर असते आणि हे उकडलेले वाल आहेत, एकदम भारी लागतात आणि ह्याची टेस्ट तर एवढी भारी लागते ना. तर तुम्हीसुद्धा असे प्रसाद करता का? तुमच्याकडे असा सुंटारा असतो का आणि उकडलेले वाल असतात का? ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी दहीहंडीच्या दिवशी.
मग काढायला लागेल.
काय?
हा हे बारीक करतो कोण.
मग नको देऊ.
प्रसाद आहे. शुभ सकाळ मित्रांनो. रात्री झोपायला खूप लेट झाला, जवळजवळ दोन अडीच वाजले आणि आता आम्ही सगळे आलो आहे आपल्या मंदिराजवळ. हे आपलं मंदिर आहे आणि आज इकडेच dahihandi असणार आहे. तर आता आम्ही गावात जेवढी मुलं आहेत तेवढी सगळी जमा होऊ इकडे आणि इथे dahihandi बांधायची आहे. जास्त मोठी नाही बांधत आपण, एक ते दोन थराचीच बांधतो किंवा मग भारी भारी तीन थराची. आता तीन चार थर लावण्या इतपत मुलं पण गावी राहिली नाहीत, त्यामुळे शक्यतो एक ते दोन थराचीच लहान मुलं फुटतील अशीच dahihandi आपण बांधणार आहोत. हे बघा, ह्या लोकांना सुट्टी होती त्यामुळे सुजित होता, साहिल, अथर्व, ओमकार, रोहित, निखिल असे सगळेजण होतो. आता आम्ही इकडे dahihandi बांधून घेऊ. काल जन्माष्टमी झाली रात्री आणि आता आहे सकाळी dahihandi. मटका वगैरे तयार आहे. अजून इकडे दही आहे आणि इथे आपण dahihandi आता बांधायला सुरुवात करतोय. आता मजा येणार, आता हळूहळू सगळेजण माणसं पण जमतील. आता हा पहिला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायला लागणार. काय काय आणलास रे?
एक दाखवण्यासाठी
ठीक आहे.
हार द्या. धागा पाहिजे तो वाढवा. हा मग हा सोडव. हा दूध दूध होता.
हे पाणी का वाटलं?
हा अरे हा होता आणि पहिला
हे रहे
हा तांबे
पाण्या पिली का?
त्याला धागा असेल तर वाढव घेऊ काय बस झाला.
पाणी बिणी बघ वरती धर.
टाक पाणी त्या तांब्यात धुवून दे.
दही टाकून घेऊया. मस्त मटकी वगैरे इकडे सजवायचं काम चालू आहे.
पाणी टाक त्या तांब्यात टाक.
फुलं आहेत, हार हार लावून घे ना व्यवस्थित.
हा, तो वर पाणी पाणी वर
थांब, मी पाण्या पण पाणी पूर्ण अर्धी.
वर वर. अरे वर त्याला का
तू दूध वर
दूध
बाटली धुवून टाक अशा आतमध्ये.
बादलीत पाणी टाक.
ठेवा
पाणी वरती घाल.
फिरव ना त्याला सगळीकडे पाणी व्यवस्थित.
नारळ ठेव. ते केली लावा.
नारळाला हे लावा.
अरे पडताय
ते बांध राही इथे. हे बांधायसाठी कसं बांधणार ते?
बांधा.
बांधायला लागतील ती.
ह्या धाग्याला पण.
गोविंदा आला गोविंदा.
हो, नवीन फोन घेतला. वरती.
अजून तिकडेच घे.
थांब, तो येतो बरोबर. निखिल, तू कुठं खेचला जशी वरून वरून ते वरच्या टोकाला किती वर फिरतोय.
वरती टोक्याला.
आपली हंडी तर बांधून तयार पण झाली आहे. हे बघा मस्त सजवले आहे. आणि आता इकडे रशी पण आपण बांधले, त्या रशीला बांधून घ्यायची. जास्त मोठी आपण बनवत नाही, पारंपरिक सण म्हणून आपण एक तीन चार थराची हंडी बांधतो. तर चला आता घेऊन जाऊया तिकडे आणि बांधून घेऊया. हे घेऊया ना रे ह्या रशीला, पकडा इकडे रशी. आपला मटका सजवून झालाय, आता हंडी बांधायची आहे. हंडी बांधतायत आणि सगळेजण फुल एक्सायटेड आहेत. हळूहळू जाऊ दे.
बघा, अजून मध्ये पाहिजे काय बघ.
हा
मग
ताण ताणून घे बघ, बघ सांगतो.
आपला मटका सजवून झालाय, आता हंडी बांधायची आहे. हंडी बांधतायत आणि सगळेजण फुल एक्सायटेड आहेत. हळूहळू जाऊ दे.
बघा, अजून मध्ये पाहिजे काय बघ.
हा
ताण ताणून घे बघ, बघ सांगतो.
गोविंदा कुणाचा, अरे हा गोविंदा कुणाचा, महाराष्ट्राच्या मुलाचा, महाराष्ट्राच्या मुलाचा, अरे महाराष्ट्राचे किल्ले पिल्ले नाचाया लागले, अरे महाराष्ट्राचे किल्ले पिल्ले नाचाया लागले. तुझ्या घरात नाही पारे
अरे तुझ्या घरात नाही पाणी गागे उपाणी रे गोपाला.
तुम्ही हात सोडू नका. हात सोडू नका. तुम्ही असा तुम्ही असा.
लांबच लांबला बाई आतू माग हो, आतू माग हो जरा. आतू ओंकार ओंकार ओंकार.
तुम्ही हात सोडू.
बाहेर बाहेर धावायचं पकडायचं.
हा.
झाला संपला.
एक काढ सार्थक घे जे. अरे असं नाही. हा हॅलो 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 हॅलो. हा अरे बस बस. अरे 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 काढ काढ खातो. हा
अजून आहे बघ.
काय गेमचं नाव काय आहे? अरे गडी काढणं.
हा.
तर फायनली आपली हंडी आहे, हंडी फोडून झाले आणि आता प्रत्येकाच्या घरामध्ये जायचं आणि पाणी घ्यायचं. ते बघा तिकडे बघा, चला आता प्रत्येकाच्या घरामध्ये जायचं आणि पाणी घ्यायला जायचं.
गोविंदाला पाणी देतेस का नाही?
हे खाऊची पिशवी कोण घेतोय? जमा कुणी केलाय?
करतेस काय गोविंदाला पाणी देतेस का नाही? करतेस काय गोविंदाला पाणी देतेस का नाही? अगे चालवेन करतेस काय गोविंदाला पाणी देतेस का नाही?
पाणी देतेस का नाही?
गोविंदाला पाणी देतेस का नाही?
हा ना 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 हा अशा काकी पाहिजेत दोन तीन.
अरे आरामात आरामात, अरे आरामात त्यांना हे रे.
आता बरं वाटला, मी पुरा अंडा घेतला असं काय वाटला.
चला फायनली सगळ्यांच्या घरात गेलो, सगळ्यांच्या घरात गोविंदा गेला. प्रत्येकाच्या घरामध्ये गरम पाणी घेतलं, प्रसाद म्हणून किंवा नाश्ता म्हणून तुम्ही म्हणू शकता. फरसाण असेल किंवा प्रत्येकाच्या परीने जे काही दिलं असेल खाऊ, तो खाऊ घेतला. आणि आता सगळेजण आम्ही नदीवरती गेलो आहे. आता आम्ही सगळेजण नदीवरती आलो आहे. आता हे बघा, ह्या लोकांच्या आंघोळीला पण सुरुवात झाली आहे. गावाकडे गोविंदा असाच असतो. आता आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो गोविंदा घेऊन, प्रत्येकाच्या घरी पाणी घेतलं, त्याने दिले दिलेला खाऊ असेल, जो फरसाण असेल, प्रसाद म्हणून जे असेल तो सगळा जमा केला आणि आता नदीवरती आलो.
गावी dahihandi असते ती आम्ही जास्त मोठ्या थराची लावतच नाही, तीन ते चार थराची असते. पण यंदा वाडीमध्ये मुलंच एवढी कमी झाली आहेत तर आपल्याकडे एक दोन थराचीच आपण dahihandi लावली आणि लहान मुलांनीच ते फोडली.
आणि आता नदीवरती आलेत, मस्त आंघोळ करणार. देवाचा जो धागा आपण म्हणतो पवता, तो पण विसर्जन करणार. आणि आता प्रत्येकाच्या घरामध्ये जे आपल्याला प्रसाद म्हणून का होईना किंवा नाश्त्यासाठी जो आपला फरसाण असेल, ज्याच्या ज्याच्या परीने जे काही देतात ते घ्यायचं. आणि मग आता नदीवरती येणार, इकडे सगळेजण बसतील, आंघोळ करतील आणि मग ते वाटून खाणार. असं आमच्या इकडे गोविंदा आहे तो सेलिब्रेट करतात.
तर असा साजरा केला आपण आपल्या गावाकडचा गोविंदा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही आमची धमाल मजा मस्ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.